राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला दररोज बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड येथे जास्तीत दर आठ हजार तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती मांडळ येथे अवकालेले सातशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्व संदर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, पुढे आहे कोपरना बाजार समिती आहे, अवकालेले आहे तेराशे दोन क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे जास्तीत दर आठ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणचा दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लॉंग स्टेपल कापूस. बघा, तसं पुढील बाजार समिती हिंगणघाट बाजार समिती आहे, जास्तीत दर आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.